महापौर, उपमहापौर आणि विरोधी पक्ष कार्यालय सज्ज झालं असून सोमवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काउन्सिल हॉल आणि कार्यालयांची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रक्रिया नुकतीच यशस्वीरित्या पार पडली असून नव्यानं निवडून आलेल्या पदाधिकाऱ्यांसाठी महापौर, उपमहापौर तसंच विरोधी पक्षनेते आणि विविध समित्यांच्या कार्यालयांचं नूतनीकरण तसंच सज्जतेचं काम अंतिम टप्प्यात असून वेळेत काम पूर्ण करण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या अनुषंगानं महापालिकेच्या मुख्यालयातील काउन्सिल हॉल, महापौर आणि उपमहापौर कार्यालय, विरोधी पक्ष कार्यालय तसंच विविध समित्यांच्या कार्यालयांमध्ये सुरू असलेल्या नूतनीकरणाच्या कामांची सोमवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी त्यांनी कामाच्या दर्जाबाबत वेळेत पूर्णत्व, स्वच्छता, प्रकाश व्यवस्था, बैठक व्यवस्था, माहिती तंत्रज्ञान सुविधा तसंच सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक त्या बाबींची तपासणी केली. पाहणी दरम्यान आयुक्तांनी संबंधित विभाग प्रमुख आणि अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देत सांगितलं की सर्व कार्यालये नागरिकाभिमुख, प्रशासकीय कामकाजाला अनुकूल आणि आधुनिक सुविधांनी सुसज्ज असावीत. काउन्सिल हॉलमध्ये सभासदांसाठी योग्य आसन व्यवस्था, ध्वनी आणि दृकश्राव्य प्रणाली, वातानुकूलन, स्वच्छता आणि सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर देण्यात यावा, अशा सूचना त्यांनी दिल्या. तसंच नूतनीकरणाचं काम गुणवत्तापूर्ण आणि ठरलेल्या कालमर्यादेत पूर्ण करून पदग्रहण तसंच आगामी सभांसाठी सर्व कार्यालये सज्ज ठेवावीत, असे निर्देशही पालिका आयुक्तांनी दिले. नागरिक आणि लोकप्रतिनिधींना एकाच ठिकाणी समन्वयानं काम करता यावं यासाठी कार्यालयीन मांडणी सुयोग्य पद्धतीनं करण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. या पाहणीमुळं महानगरपालिकेतील प्रशासकीय आणि लोकप्रतिनिधींचं कामकाज अधिक सुसूत्र, पारदर्शक आणि कार्यक्षम होण्यास मदत होणार असून लवकरच महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते आणि विविध समित्यांची कार्यालये पूर्णपणे सज्ज होणार आहेत. यावेळी नगरसचिव प्रवीण दंतकाळे, नगर अभियंता सारिका अकुलवार, कार्यकारी अभियंता विद्युत राजेश परदेशी, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सह अभियंता विद्युत महादेव इंगळे, नितीन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते.